त्याच्या आधी एक फरमाईश आलेली आहे, थोडे लिंक तुटन पण महिला मंडळांच्याकडून एक फरमाईश आलेली, आई माझा मायेचा सागर.
हा,
एक दोन कडवी त्याची होतील आणि नंतर परत विषयावर येऊ.
समलेला माझ्या मायबापा हो, या जगामध्ये फक्त दोनच देव आहे, एक म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे बाप. पण हे कळेल त्याला. या आई बापाची सेवा, आई आपल्या बाळाला नऊ महिने नऊ दिवस ओझं वागवते, तर हाताचा फोडाप्रमाणे सांभाळते. आईला कितीही लेकरं असली तरी सगळी सारखी असतात. जसं अनेक नद्याचं पाणी त्या समुद्राला जाऊन मिळतं, समुद्र कधी म्हणत नाही हे पाणी खारट आहे, गढूळ आहे. तसं आईचं अंतकरण आहे ते कसं आहे ऐकूया.
जगाच्या पाठीवर निस्वार्थ पात्र करणारं प्रेम, निस्वार्थ प्रेम करणारं पात्र म्हणजे आई असते. आई आणि मुलगी हे दोन नाती सोडले तर जगाच्या पाठीवर निस्वार्थ पात्र करणारा देवानी कोणी घडवलंच नाही. आणि आपण त्या मुलीचा गर्भपात करतो, लाज वाटली पाहिजे समाजाला. थोडं कडू बोलतोय पण सत्य आहे. ती आई आहे ना, आई खूप तारांबळीतून दिवस काढते. ती आईचं मुलावर किती प्रेम असतं. बरेच गीतकारांनी त्याच्यावर गीतं लिहिलीत, पण नुसते लिहिलीत आणि फेमस झालेत, पण वृद्धाश्रम मात्र चालूच आहे. यासाठी ज्याला आई असेल ना, ज्याला आई आई पात्र का असतं साहेब, मी अनुभवले स्वतः, मी अनुभवले, मी केलंय. आई सांगावं लागते म्हणून सांगत नाही. आई माझी, त्या गीतकारानं सांगितलं, आई मायेचा सागर आहे. सागराची उपमा त्या आईच्या प्रेमाला दिलेली आहे. आई किती प्रेम करते, किती प्रेम करते. अरे मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या सुखासाठी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता दोघांनी देहांत प्राचिताला हसत हसत सामोरे जावं. वाघासारखा वाघासारखा आयुष्य जगणारा बाप, खंबासारखा उभा असणारा बाप फक्त मुलगी वाट लावताना रडतो. याला शास्त्राचे पुरावे आहे. तुकाराम महाराज मुलीच्या शब्दासाठी परत खाली आलते आणि मुलासाठी बाप राजा दशरथ राम वनवासाला गेल्यावर चार दिवसात जीवन यात्रा संपवल्याला प्रेम असं म्हणतात. जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा, जास्त वेळ घेणार नाही. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार.
जी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. Aai mazi mayecha sagar दिला तिने जीवनाकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार.
Aai mazi mayecha sagar दिला तिने जीवनाकार. Aai mazi mayecha sagar दिला तिने जीवनाकार.
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माये तू ग कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तो कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला. आई हे पात्र असं मुलाचं पोट भरल्याशिवाय आई जेवत नाही, तिला आई म्हणतात. कितीही कष्टाला सामोरे जाणारी ती आईच असते, दुसरं कोणी नसतं.
या गीतासाठी आमची भगिनी चंदाबाई आढाव हिचा एकशे एक रुपया जाहीर आहे. धन्यवाद.
विठ्ठल पंतांना संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर चार मुलं झाली. जातीने वाळीत टाकलं. त्या चारही मुलांना आळंदीत भिक्षा मागून देत नव्हते. भिक्षा जर मागितली कुणी वाढली तर त्या भिक्षेत माती टाकत होते. त्या यत्ना त्या विठ्ठल पंतांना रुक्मिणी मातेला सहन होत नव्हत्या. त्या विठ्ठल पंतांना सांगितलं, रुक्मिणी मातेनं सांगितलं, हो न्याय देवतेला न्याय मागा ना. पैठणला गेले विठ्ठल पंत, पैठणला गेले. सगळा प्रकार त्याने न्याय देवतेला सांगितला. त्या न्याय देवतेने सांगितलं, विठ्ठल पंत तुम्हाला जर वाटत असेल की मुलं सुखी व्हावीत तर तुम्हाला एकच शिक्षा आहे, देहांत प्रायश्चित्त. विठ्ठल पंत जड पावलाने घरी आले. ती रुक्मिणी माता विठ्ठल पंतांची वाट पाहत होती. काय न्याय दिला असेल? आईचं काळीज होत, मी आई सांगतोय. चारी मुलं झोपलेली होती. विठ्ठल पंतांना लांबून बघितलं आलेले. रुक्मिणी माता काय न्याय दिला या ऐकण्यासाठी आतुर झाली होती. जड पावलाने विठ्ठल पंत तिच्या जवळ आले. आईने विचारलं, रुक्मिणीने विचारलं, काय न्याय दिला हो? डबडबल्या डोळ्याने विठ्ठल पंतांना सांगितलं, रुक्मिणी तू आई, पण तुला तो धक्का सहन होणार नाही. मन घट्ट कर. तुला जर वाटत असेल मुलं सुखी व्हावीत तर देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. त्या रुक्मिणी माते समोर अंधार दिसू लागला. चारी मुलं झोपली होती. त्या मुलांच्याकडे पाहत होते. विठ्ठल पंत दारातून हाक मारत होते. मुलांच्याकडे जात होती, तोंडावून हात फिरवत होते आणि सांगत होते, बाळांनो माझी मुक्ताई लहान आहे, निवृत्ती दादा तिला भूक लागलेली कळत नाही रे. ती जर रडायला लागली ना तर तिला जेवायला दे. आईचं काळीज होत. तोंडावून हात फिरवत होती. परत विठ्ठल पंतांच्याकडे येत होती, सांगत होती, मुलांना बाळांनो उद्याचा दिवस तुम्हाला अनाथ उगवणार आहे.
पण मुलांच्या सुखासाठी हसत हसत मरणाला सामोर जाणारे फक्त आईचं आणि वडिलांचं पात्र असतं. सज्जन हो, आत्ताच्या सुनांना माझी एक विनंती आहे. ठीक आहे, तुम्ही शिकलेला आहात, एकलपणे विचाराचे आहात, पण एकच विनंती आहे सुनांनो, एकच विनंती आहे. अरे ज्या तुमच्या सासून तो तो तुमचा नवरा लहानचा मोठा कसा केला, पायावर कसा उभा केला, हे फक्त तिला माहित आहे. त्यांना दुःख लागण्याचं काही करू नका. तुम्ही पंढरपूरला जाऊ नका, तुळजापूरला जाऊ नका, पण घरात असणाऱ्या आई वडिलांची सेवा करा. यातच तुम्हाला सगळं काही मिळालं. पटलं असलं तर टाळ्या वाजवल्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रख रख त्या उन्हात, तडप त्या उन्हात,
राहीस माझ्यासाठी तू
कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडल तिला उपवास.
चिखल मातीतून चालताना
तुडविले काट्याचे घास. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार. Aai mazi mayecha sagar, दिला तिने जीवनाकार. पटला असलं तर टाळ्या वाजवा.